मित्रांनो, काल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली. त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना अमोल मिटकरी यांनी असं म्हटलं की या सर्व गोष्टींचा करता करविता मनसे प्रमुख दस्तूर खुद्द राज ठाकरे आहेत. राज ठाकरे यांनीच मला संपवा अशा पद्धतीचे आदेश त्यांच्या मनसेच्या कार्यकर्त्यांना दिले होते. त्यानंतर मात्र महाराष्ट्रामधील महाराष्ट्र सैनिक खऱ्या अर्थानं संतापलेले आहेत. मुळामध्ये राज ठाकरे अशा पद्धतीचे आदेश देतील का, हाच खरा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामधील अत्यंत महत्त्वाचं नाव, ज्यांच्या नावावरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक तरुणाई एक आकर्षिली जाते, असं व्यक्तिमत्व म्हणजे दस्तूरखुद्द सन्माननीय राज ठाकरे. राज ठाकरे इतक्या अत्यंत क्षुल्लक कारणावरून इतक्या सर्वसामान्य आमदाराला अशा पद्धतीचा मारण्याचा आदेश देतील का, ही सर्वसामान्य लहानातली लहान गोष्टीला त्यासुद्धा समजण्या इतकी गोष्ट आहे. मुळात राज ठाकरे यांच्यावरती टीका करताना अमोल मिटकरी कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी विचार करून टीका करत नव्हते. आरेतुरेची भाषा, मस्तीची भाषा, राज ठाकरे यांना सोपारीबाज म्हणणं, नटसम्राट म्हणणं, त्यांना गटारीची उपमा देणं, इतक्या पद्धतीच्या खालच्या पातळीला जाऊन अमोल मिटकरी सतत टीका करत होते. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रमुख विरोधी पक्षाचे नेते असताना सुद्धा सारखं सारखं सन्माननीय राज ठाकरे यांच्याच नावाची आणि त्यांच्या विरोधाची त्यांना कावीळ झाली होती की काय, असा प्रश्न महाराष्ट्रातून निर्माण होतोय. मुळामध्ये राज ठाकरे यांचं राजकारण हे वरिष्ठ पातळीला चालतं. महाराष्ट्राच्या अनेक उद्भवणाऱ्या परिस्थितीवरती ते आपलं मत परखडपणे मांडत असतात. पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं पूरस्थिती निर्माण झाली आणि त्या पूरस्थितीला सर्वस्वी जबाबदार हे महाराष्ट्राचं सरकार असण्याचं त्या ठिकाणी कारण त्यांनी सांगितलं. मुळामध्ये कोणत्याही गोष्टीला तत्कालीन सरकारच जबाबदार असणं किंवा त्यांना रिस्पॉन्सिबल असणं हेच त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं आणि त्या पद्धतीनं राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती त्या ठिकाणी टीका केल्यानंतर अमोल मिटकरी यांनी ज्या पद्धतीनं स्तर सोडून जी टीका केली त्या टीकेला प्रतिउत्तर ॲक्शनला रिॲक्शन ही मनसे सैनिकांचे होते. अमोल मिटकरी यांची इतकीही पात्रता नाही की त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरती अशा पद्धतीने टीका करावी. कोणत्याही जनसामान्यातून निवडून न येता आयती मिळालेली विधान परिषद कशा पद्धतीने वापरायची याचं कोणतंही ज्ञान नसलेला हा आमदार अत्यंत नालायक आणि नीच प्रवृत्तीच्या राजकारणाचा त्या ठिकाणी एक भाग बनतोय का, अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. अमोल मिटकरी सद्यस्थितीला सारखे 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 मनसेच्या कार्यकर्त्यावरती आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरती टीका करत उठून पळत सुटलेले असतात. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती ताकद राखून असतात हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यामुळं मनसे इथून पुढं अमोल मिटकरीला कच्चं सोडणार नाही. याचा कालचा एक ट्रेलर होता.
पिक्चर अभी बाकी है हेच मनसेनं काल दाखवून दिलेलं आहे. अशा टीका जर का राज ठाकरे यांच्यावरती होऊ लागल्या तर राज ठाकरे म्हणजे संत नाहीत. राज ठाकरे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला जे राजकारणी आहेत यांना राजकारण माहीत नव्हतं तेव्हापासून राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला पाय रोवून आहेत. भले भले दाऊद, भले भले गुंड त्या ठिकाणी राज ठाकरे नावाला कापत होते. तो राज ठाकरे आणि त्या राज ठाकरे यांचा पक्ष असल्या भुरट्या आमदारांना त्या ठिकाणी भीक घालणार नाही. परंतु अशा पद्धतीने टीका केली तर राज ठाकरे यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी अमोल मिटकरी यांना प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, अशी चर्चा सद्यस्थितीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे.